पुण्यातील खराडीसारखा उच्चभ्रू परिसर आणि या ठिकाणी एका फ्लॅटमध्ये रेव पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळते. पोलीस खबर मिळताच सांगितलेल्या ठिकाणी छापा टाकतात आणि फ्लॅटमध्ये पाच पुरुष, दोन महिला अंमली पदार्थ, दारू आणि हुक्क्यासह सापडतात. तर ही काही पहिली घटना नाही, पण प्रकरण तापलं कारण या पाच पुरुषांमध्ये एकनाथ खडसेंचा जावई आणि रोहिणी खडसेंचे पती डॉक्टर pranjalKhewalkar असल्याची माहिती समोर येते आणि राजकीय वातावरण चांगलेच तापते. ज्या एकनाथ खडसेंनी हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरून रान उठवलं आणि त्यांची लेक म्हणजे रोहिणी खडसेंनी सुद्धा कवितेच्या माध्यमातून का होईना सत्तेधारांची चांगलीच लाज काढली, त्याच खडसेंचा जावई रेव पार्टीमध्ये अटक होतो. रेव पार्टीमध्ये कोकेन, गांजा या अंमली पदार्थाचं सेवन केलं जात असल्याची माहिती देखील समोर येत आहे. तर जाणून घेऊया खडसेंना अडचणीत आणणारे आणि रेव पार्टीमध्ये रंगेहात पकडलेले pranjalKhewalkar नेमके आहेत कोण? नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय विषय चौकातला. pranjalKhewalkar हे Eknath Khadse यांचे जावई तर rohini khadse यांचे दुसरे पती. rohini khadse यांनी पहिल्या पतीसोबत घटस्फोट घेतला. त्यानंतर बालपणीचा मित्र असणारा pranjalKhewalkar यांच्यासोबत लग्न केलं. खेवलकर आणि खडसे कुटुंबीय सध्या मुक्ताईनगरमध्ये वास्तव्यास आहे. pranjalKhewalkar हे जमीन खरेदी आणि विक्री व्यवसाय करतात आणि पत्नी rohini khadse या राजकारणात सक्रिय असल्या तरी pranjalKhewalkar हे राजकारणापासून दूर आहेत. रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंट याशिवाय सिनेमासृष्टीतही pranjalKhewalkar कार्यरत आहे. याशिवाय त्यांच्या नावे एक ट्रॅव्हल्स कंपनी असल्याचंही सांगण्यात येतंय. तसं बघितलं तर pranjalKhewalkar याआधीही एका वादात अडकले होते. त्याने सोनाटा लिमोझे ही अलिशान कार विकत घेतली होती. मात्र या कारची नोंदणी चुकीच्या पद्धतीने केल्याचा आरोप झाला होता. लिमोझे कारला पासिंग मिळाला होता, पण ती हलक्या वाहनांच्या श्रेणीमध्ये तिची नोंद केली होती. तसंच अँबॅसेडर लिमोझिन कारशिवाय इतर लिमोझिन कारला देशात परवाना नसल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला होता. अंजली दमानिया यांनी pranjalKhewalkar यांची एम एच एकोणावीस ए क्यू अठ्याहत्तर डबल झिरो ही सोनाटा लिमोझिन कार अवैध असल्याचा दावा केला होता. दरम्यान रेव पार्टीत छापा टाकल्यानंतर पोलिसांनी rohini khadseंच्या हडपसर इथल्या बंगल्यावरतीही धाड टाकली. इतर पोलिसांकडून झडती घेतली जात असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही कारवाई चालू आहे. दरम्यान pranjalKhewalkar यांना वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात नेलं होतं. तिथं त्यांचे रक्ताचे नमुने तपासण्यात आले होते. त्यांच्या रक्तामध्ये ड्रग्जचा अंश आहे का याची खात्री केली गेली. दरम्यान pranjalKhewalkar यांच्यासोबत निखिल पोपटाणे, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, ईशा सिंग आणि प्राची शर्मा यांनाही अटक करण्यात आली आहे.
आरोपींकडून एक्केचाळीस लाखाच्या मध्ये दोन पॉईंट सत्तर ग्रॅम कोकेन पदार्थ आढळला. सत्तर ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. आणि महत्त्वाचं म्हणजे मीडियाने दिलेल्या माहितीनुसार खेवलकर यांच्या मित्राने ही पार्टी करण्याअगोदर दोन ठिकाणी पार्टी केल्याची माहिती समोर आली आहे. खराडी येथे जाण्यापूर्वी काही जणांनी कल्याणी नगरमधील पबमध्ये पार्टी केली होती. पब दीड वाजता बंद झाला. त्यानंतर दुसरी पार्टी मुंढवा भागामध्ये असलेल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली. हॉटेल पंचतारांकित असल्यामुळे तीन वाजेपर्यंत पार्टीला परवानगी मिळाली. त्यामुळे आफ्टर मार्ट पार्टी करण्यासाठी खराडीमध्ये बुक केलेल्या रूममध्ये त्यांनी पार्टी केली. दरम्यान हनी ट्रॅपवरून गिरीश महाजनांना सळो की पळू करून सोडणारे Eknath Khadse जेव्हा आपला जावई रेव पार्टीमध्ये सापडतो तेव्हा काय म्हणाले ते तुम्हीच बघा.
याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता की असं होऊ शकतं, पण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि ते आता अंतिम टप्प्यामध्ये येण्यास बेतात. मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही, परंतु अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं. माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही, कारण त्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार नाही. पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काही करू शकतात, ही भावना जनमानसामध्ये आहे. त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे.
दरम्यान आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर कोर्टात साडेचार वाजता कोर्टात सुनावणी झाली. त्यावेळी दोन्ही बाजूंनी सुनावणी पार पडली. खेवलकरांनी अंमली पदार्थाचं सेवन केलंही नाही आणि त्यांनी विकतही आणलं नाही असा दावा आरोपीच्या वकिलांनी केलाय. त्यामुळे खेवलकरांना जामीन मिळावा अशी मागणी आरोपीच्या वकिलांनी केली आहे. दरम्यान आता या प्रकरणामध्ये पोलीस आणखी तपास करतायत. या प्रकरणामध्ये Eknath Khadse व आरोपींचे वकील यांनी असाही आरोप केला आहे की जाणून बुजून हे कृत्य घडवून आणलंय, प्लॅनिंग करून हे सगळं केलंय. यामागे कुणाचा हात आहे का याची देखील तपासणी केली जात आहे. तर आता या प्रकरणामध्ये पुढं काय घडतं हेही बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर या प्रकरणामध्ये आता पुढे काय घडतं हे बघणंही महत्त्वाचं आहे. तर घडलेल्या या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि विषय चौकातला या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.